नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आपण वांग्याचे भरीत बघणार आहोत, पण हा नेहमीच्या पद्धतीने नाही, एक वेगळ्या पद्धतीने आपण हे भरीत करणार आहोत. तसेच हे भरीत लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल. यामध्ये आपण एक सीक्रेट मसालाही घालणार आहोत, त्यामुळे या भरीतची टेस्ट अप्रतिम येणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपण वांगे स्वच्छ धुवून मध्ये कट करून घेतलेले आहे आणि हे आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे आहे. वांगे हे पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. आपले वांगे हे भाजून तयार झालेले आहे. आता आपण भरीतसाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. यासाठी मी हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर मिक्सरला वाटून घेत आहे. आपले वांगेही मॅश करून झालेले आहेत. आता आपण 2 मोठे कांदे घेतलेले आहे, तसेच एक टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि दळून घेतलेलं मिरची लसूणचं वाटण घेतलेलं आहे. आता आपण हे भरीत लोखंडी कढईत करत आहोत. यामुळे भरीतला एक वेगळीच चव येते आणि खायलाही हे भरीत खूप टेस्टी लागते. चला तर मग कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. यामध्ये मी जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता घालून घेत आहे. तसेच यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेला कांदाही घालून घ्यायचा आहे आणि तो छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे भरीत लोखंडी कढईत करत असल्याने ह्या भरीतला एक वेगळी चव येते. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला भाजी झाली का कढईतून लगेच काढून घ्यायची आहे, नाहीतर भाजी ही आपली काळी पडते, रंग हा तिला काळसर येतो. त्यामुळे तुम्ही हे भरीत जरी लोखंडी कढईत केलं तरी ते लगेच झाल्यानंतर काढून घ्या. आता आपण यामध्ये दळून घेतलेलं वाटण घातलेलं आहे आणि ते पूर्णपणे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मिरचीचा कच्चापणा हा पूर्ण जायला पाहिजे. यामध्ये आपण टोमॅटो घालून घेत आहोत. यामध्ये आपण टोमॅटो घातला आहे, पण त्यामधल्या बिया ह्या आपण काढून टाकलेल्या आहे, त्यामुळे भरीताला आंबटपणा येत नाही. यामध्ये तुम्ही ओला वाटाणाही घालू शकता, त्यामुळे भरीत खूप छान लागते. यामध्ये मी हळद घालत आहे, 1 चमचा धनाजिरा पावडर घालत आहे, तसेच लाल तिखट हे मी फक्त रंग येईपुरतं घातलेला आहे. आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला लाल तिखट हे कमी घालायचं आहे. तसं तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे मिक्स केल्यानंतर आपण वांगे जे मॅश करून घेतलेले आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत.
वांगे छान मॅश झालेले आहे, वांग्याच्या गुठळ्याही राहिलेल्या नाही. अशा प्रकारे आपल्याला वांग हे मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घालून वांग छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे ते एकजीव झालं पाहिजे इतपत आपल्याला हे परतवायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे परतवायचं आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. आपलं वांग्याचं भरीत हे तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. त्याचप्रमाणे एक सीक्रेट मसालाही घालणार आहोत, तो म्हणजे मॅगी मसाला. मॅगी मसाला घातल्याने वांग्याचं भरीत हे एक वेगळंच चव येते आणि लहान मुलेही आवडीने खातात. एकदा तुम्ही मसाला घालून नक्की करून बघा आणि कमेंट्स करून नक्की सांगा कशी झाली रेसिपी. मॅगी मसाला हा आपल्याला पूर्णपणे भरीत झाल्यानंतर गॅस बंद करायच्या वेळेस घालायचा आहे. यामध्ये मी पूर्ण पॅकेट घालून घेणार आहेत आणि गॅस बंद करून टाकलेला आहे. फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सगळ्यात शेवट आपल्याला मॅगी मसाला घालायचा आहे. हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपण भरीत हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. कढईमध्ये आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, नाहीतर आपलं भरीत हे काळसर होईल. तर कशी झाली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा वांग्याचं भरीत अशा पद्धतीने. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.